बरीच गेले 4-5 वर्ष एक गोष्ट शाळांच्या लक्षात आली आहे की जे 12वीचे विद्यार्थी आहेत, 10वी आणि 12वीचे, त्यांना जे काही सेंटर बोर्ड अलॉट करतं त्यांच्या बोर्ड्स एक्झामसाठी, ते लांब असतं. लांब म्हणजे जरी अंतर जरी त्याच्यातलं 3 किलोमीटरच्या आत असेल तरी हल्ली अंतर नाही पण ट्रॅफिक जॅम जास्ती मॅटर करतात. त्यामुळे मुलांना लवकर निघावं लागतं, त्यांना ट्रॅफिकमध्ये अडकावं लागतं. आणि आपल्याला सगळ्यांना माहिती आहे की 10वीचा जो काही टप्पा आहे करिअरमध्ये आपल्याकडे तो खूप महत्त्वाचा आहे. त्याच्यामुळे तो विद्यार्थी ऑलरेडी एवढा स्ट्रेस्ड असतो आणि त्याच्यामध्ये जर ट्रॅफिक जॅममध्ये अडकायला लागलं तर मग त्यांना त्याचं खूपच इरिटेशन होतं. माझे अशी बोर्डाला किंवा TMCला जे कोणी ह्याला हे करू शकेल त्यांना अशी कळकळीची विनंती आहे की प्लीज शक्यतो शाळा जिथे असेल मुलांची ती तर शक्य नाही आहे, पण तरीसुद्धा डिस्टन्स वाईज नाही पण ट्रॅफिक वाईज त्यांना जितकं कन्व्हिनियंट होईल हे सेंटर जर का बोर्डाने त्यांना अलॉट केलं तर मला वाटतं त्यांच्यावरचा जो परीक्षेचा ताण असतो त्याच्यामध्ये हा जो ट्रॅफिकचा जो ताण आहे तो कमी होईल. आणि आपण जर बघितलं तर ICSEमध्ये मोस्टली शाळा स्वतःच्या शाळाच त्यांचं सेंटर असतात आणि जे इन्व्हिजिलेटर असतात जे मॉनिटर करतात परीक्षा ते दुसऱ्या शाळांमधून येतात. तर असं जर काही आपण करू शकू तर फार बरं होईल. याबद्दल कलेक्टर सरांशी देखील बोलणं झालेलं आहे की ZPच्या एज्युकेशन डिपार्टमेंटच्या हातामध्ये जर ते असेल तर त्यांनी प्लीज ह्याची दखल घ्यावी. खूपशा शाळांचा हा प्रॉब्लेम आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे की ज्या शाळांकडे म्हणजे मायटी रूल्स ज्यांच्याकडे आहेत, इन्फ्लुएन्स आहे म्हणा, किंवा ज्या मोठ्या शाळा आहेत ते होम सेंटर घेतात मुलांना, आणि ज्या TMCच्या किंवा ज्या थोड्याशा गरीब शाळा आहेत ज्यांच्या फिया कमी आहे, जिथे साधी मुलं जातात, निम्न मध्यमवर्गीय किंवा लोअर मिडल क्लास, त्यांच्यासाठी हा खूप मोठा इश्यू आहे, कारण त्या शाळांचं कुणीही ऐकत नाही. शेवटी असं आहे की जिसकी लाठी उसकी भैंस, हा तिथेही हाच प्रकार आहे. तर कृपा करून ह्या विषयावर थोडासा विचार करावा आणि we need to be practical about this.